भयकथा ताम्हिणी घाटातील अतृप्त आत्मा. ताम्हिणी घाटात रात्री अकरा नंतर रस्ते भयानक शांत होतात. धुक्याचे पडदे, वळणावळणाचे रस्ते आणि दरीतून येणारा अनोळखी आवाज. स्थानिक लोक सांगतात, इथं एका अतृप्त आत्म्याचं भटकणं आजही थांबत नाही. एका पावसाळी रात्री रोहन आणि त्याचा मित्र समीर बाईकने घाट ओलांडत होते. हेडलाईटसमोर सतत धुके तरंगत होतं. अचानक एका वळणावर त्यांना पांढऱ्या साडीतील एक बाई रस्त्याच्या कडेला उभी दिसली. रोहनने ब्रेक दाबले. इतक्या रात्री कोण उभी असेल, तो कुजबुजला. ती बाई हळूहळू त्यांच्या जवळ आली. तिचा चेहरा धुक्यात झाकलेला, पण तिचे पाय भूमीला न लागता हवेतच हलत होते. समीरचा आवाज थरथरला, रोहन, चाल, इथून निघूया. पण त्याआधीच त्या बाईचा आवाज ऐकू आला, माझा प्रवास अपुरा आहे, मला शेवटपर्यंत पोहोचव. दोघे घाबरून बाईक स्टार्ट करतात आणि झपाट्याने निघतात. मागच्या मिररमध्ये एक कटाक्ष टाकतात. ती बाई आता रस्त्यावर नसते, ती थेट त्यांच्या मागे उभी दिसते. समीर किंचाळतो. धुके दाटतं आणि अचानक बाईक बंद पडते. आजूबाजूला भयानक शांतता. अंधारातून तोच आवाज, मला शेवटपर्यंत का नेत नाही? मी अजून इथेच अडकले. रोहन कपाळावरून घाम पुसत एक पाऊल मागे घेतो. धुकं बाजूला सरकतं आणि त्यांना दिसतं, त्या बाईच्या चेहऱ्यावर डोळेच नाहीत, फक्त काळी खोल पोकळी. रोहन ओरडतो. बाईक ढकलत पुन्हा स्टार्ट होते आणि दोघे वेगाने घाट उतरण्यास लागतात. तिचा आवाज मात्र मागून येत राहतो, कोणी नको सोडू मला. घाट संपताच अचानक आवाज थांबतो. बाईक पुन्हा सुरळीत चालू लागते. दोघेही धापा टाकत खाली पोहोचतात. दुसऱ्या दिवशी त्यांनी स्थानिकांना ही घटना सांगितली. एक वृद्ध मनुष्य शांतपणे म्हणाला, ती बाई काही वर्षांपूर्वी या घाटावर अपघातात वारली. तिचा शेवटचा प्रवास पूर्ण झाला नव्हता. तेव्हापासून ती प्रत्येक प्रवाशाकडून मदत मागते, पण कोणीच तिला शेवटपर्यंत नेत नाही. रोहन आणि समीर आजही ताम्हिणी घाटात जाणं टाळतात, कारण त्यांना माहिते तो अतृप्त आत्मा अजूनही तिथेच उभा आहे, कोणीतरी तिला शेवटपर्यंत घेऊन जाईल या आशेने.